ही बातमी आहे दिल्ली येथून. बोधगयातील महाबोधी महाविहार बुद्धांच्या ताब्यात द्या, बीटी ॲक्ट रद्द करा या प्रमुख मागण्याकरिता दिल्लीच्या जंतर मंतरवर भव्य आंदोलन. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे संजीव भांबोरे यांच्याकडून. आज दिनांक 12 फरवरी 2026ला दिल्ली येथील जंतर मंतर येथे भंते विनाचार्य यांच्या नेतृत्वात भव्य आंदोलन करण्यात आले. आंदोलनातील प्रमुख मागण्यांमध्ये प्रमुख मागण्या बोधगयातील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात याव्या, त्याचप्रमाणे बीटी ॲक्ट 1949 रद्द करण्यात यावा या प्रमुख मागण्याकरिता या आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. या आंदोलनात लाखो बौद्ध उपासक उपासिका यांनी हजेरी लावली होती. परंतु केंद्रातील व दिल्ली सरकारने आंदोलनकर्त्यांनी जंतर मंतरवर मोठ्या संख्येने गर्दी करू नये म्हणून दिल्लीच्या चारही बाजूला पोलिसांची नाकाबंदी केली होती. या आंदोलनात मोठ्या संख्येने भिक्खू संघ, मुंबईच्या खासदार वर्षा गायकवाड, माजी मंत्री तथा खासदार चंद्रकांत हांडोरे, केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदास आठवले, भीम आर्मी प्रमुख आझाद समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार चंद्रशेखर आझाद, भंडारा गोंदिया लोकसभेचे खासदार प्रशांत पडोळे, वर्धेचे खासदार वानखेडे व इतर मान्यवर यावेळेस प्रामुख्याने आपलं समर्थन दर्शवण्याकरिता उपस्थित होते. या आंदोलनात महामाया महिला सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डीजी रंगारी, भंडारा जिल्हा व पदाधिकारी यांनी सुद्धा हजेरी लावली होती. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेट्ससाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV news.